संगमनेरमध्ये रॅश ड्रायव्हिंग करून अपघात केलेल्या युवकावर गुन्हा दाखल. संगमनेर शहरातील जुना पुणे नाशिक हायवेवरील संगमनेर कॉलेजजवळील 132 केव्ही सबस्टेशन या भागातील मुख्य रोडच्या बाजूला असलेल्या फुटपाथवरून मोटरसायकलस्वार याने त्याचे ताब्यातील रॉयल इनफिल्ड GT 650 कंपनीची मोटरसायकल ही अविचाराने मुख्य रस्त्यावरून न चालवता फुटपाथवरून भरधाव वेगात चालवून अपघात केला असल्याबाबतचा व्हिडिओ हा फेसबुक व इंस्टाग्राम या सोशल मीडिया ॲपवर व्हायरल झाला होता. सदर घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन सदर व्हिडिओची सत्यता पडताळून सदर व्हिडिओतील मोटरसायकलस्वार याचेवर तसेच सदर अपघाताचा व्हिडिओ व्हायरल करण्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले होते. रॅश ड्रायव्हिंग व त्यामुळे होणाऱ्या प्राणांतिक अपघातांवर आळा बसण्यासाठी सदर व्हिडिओची सत्यता पडताळून माहिती घेण्यात आली. प्राप्त माहितीनुसार सदर व्हिडिओमधील मोटरसायकलस्वार यश अनुप आरगडे, वय 20 वर्ष, राहणार आरगडेमळा, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याने त्याचे ताब्यातील रॉयल इनफिल्ड GT 650 कंपनीची मोटरसायकल नंबर MH 04 L 2531 ही दिनांक 26/8/2025 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास संगमनेर कॉलेज व 132 केव्ही सबस्टेशन परिसरातील मुख्य रस्त्याशेजारील फुटपाथवरून चालवून स्वतःचे गंभीर दुखापतीस व त्याचे मागे बसलेला त्याचा मित्र प्रतीक सचिन गुंजाळ, वय 18 वर्ष, राहणार साई श्रद्धा चौक, संगमनेर, तालुका संगमनेर याचे दुखापतीस कारणीभूत झाला. तसेच मोटरसायकलस्वार यश अनुप आरगडे याचा मित्र शिवम दिघे, राहणार एकता चौक, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याने त्याचे मोबाईल फोनमध्ये सदर घटनेचा व्हिडिओ शूटिंग करून मोटरसायकलस्वार यास सदर अपराध करण्यास चेतावणी देऊन सदर काढलेला व्हिडिओ हा फेसबुक व इंस्टाग्राम या सोशल मीडिया ॲपवर व्हायरल केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 842/2025, BNSS कलम 281, 125 अ ब, 49 मोटर वाहन कायदा कलम 184, 189 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर संगमनेर शहरात तसेच तालुक्यात कुणीही रॅश ड्रायव्हिंग करताना मिळून आल्यास अथवा त्याबाबत माहिती मिळाल्यास अशा मोटरसायकल स्वारावर गंभीर स्वरूपाचे दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील, असे याद्वारे आवाहन करण्यात आले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
मी प्रतीक सचिन गुंजाळ, राहणार साई श्रद्धा चौक, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी व माझा मित्र यश अनुप अरगुडे, अरगडे अरगडेमाळा, गुंजाळवाडी, तालुका संगमनेर असे आम्ही दोघे आमचा मित्र शिवम दिघे, राहणार एकता चौक, संगमनेर, तालुका संगमनेर याच्यासोबत मिळून रील व्हिडिओ बनवण्यासाठी दिनांक 26/8/2025 रोजी 12:30 वाजता संगमनेर कॉलेज व 132 KV bus sub station परिसरातील रस्त्याचे कडेला असलेल्या मुख्य रस्ता सोडून फुटपाथवरून मोटारसायकल भरधाव वेगात चालवली होती. त्यामुळे आमचा अपघात होऊन आम्ही गंभीर दुखापती झालो असून त्याबाबत आमचे विरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. आम्ही रील बनवण्यासाठी केलेल्या या कृत्यामुळे आमचे शारीरिक तसेच शैक्षणिक नुकसान झाले असून त्याचा आम्हाला पश्चाताप होत आहे. म्हणून माझी सर्व तरुण मित्रांना व सहकाऱ्यांना विनंती आहे की अशा प्रकारे कुणीही रॅश ड्रायव्हिंग करू नका व स्वतःचे इतरांचे जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारे वाहन चालवू नका.